नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, memanekrushidip या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी आता गुलछडीच्या लागवडी केलेल्या आहेत. काही शेतकऱ्यांना अजून गुलछडीच्या लागवडी करायच्या, बऱ्याच शेतकऱ्यांनी मे महिन्यामध्ये केलेल्या आहेत, काही शेतकऱ्यांनी एप्रिल महिन्यामध्ये गुलछडीच्या लागवडी केलेल्या आहेत. खरं तर गुलछडी किंवा निशिगंधाला जे बाजारभाव आहेत, हे बाजारभाव श्रावण, गणपती, नवरात्र, दसरा आणि दिवाळीला बाजारभाव खरं तर गुलछडीला चांगले असतात. बरेच शेतकरी त्यामध्ये ज्यावेळेस प्रॅक्टिसेस करतात त्यामध्ये बऱ्याचशा चुका करतात. तुमच्या जमिनीच्या निवडपासून अगदी खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोकीड व्यवस्थापन जर तुमचं चांगलं असेल तरच शेतकरी मित्रांनो तुम्हाला उत्पादन चांगलं मिळत असतं. खरं तर ज्या कंदवर्गीय वनस्पती आहे, कंदवर्गीय वनस्पतीमध्ये खत व्यवस्थापन हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
नाही, पाऊस पडल्यापासून
जर तुमचं खत व्यवस्थापन तगडं असेल तर तुम्हाला उत्पादन, शेतकरी मित्रांनो उत्पादन चांगलं मिळतं. म्हणजे कमी क्षेत्रामध्ये तुम्हाला उत्पादन जास्त मिळलं तरच तुम्हाला निशिगंधाची किंवा गुलछडी शेती परवडत असते.
8-10 हजार कमीच नाही.
शेतकरी मित्रांनो, <clears throat> या प्लॉटमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला तर या शेतकऱ्याने सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केल्यानंतर त्याला रिझल्ट कसे आले किंवा किती दिवसातनं ते सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा या प्लॉटमध्ये वापर करतात किंवा जी फुलाची साईज आहे ही साईज त्यामध्ये कशी आली, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. तानाजी गजानन बोरकर, बोरकरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
मला सांगा, गुलछडी शेती तुम्ही किती वर्षाला करताय?
4 वर्ष झाले.
बरोबर. आता हा जो प्लॉट आहे आपल्या पाठीमागं तो किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा एक 5 जूनची लागण आहे.
म्हणजे एक वर्ष आलं, आज बरोबर एक वर्ष आलं प्लॉटला.
हो, एक वर्ष झाले. हो.
बाकी शेतकऱ्यांना महत्वाची गोष्ट सांगा की बरेच शेतकरी मित्रांनो जी चूक करतात गुलछडीमध्ये किंवा निशिगंधामध्ये की लागवड करत असताना जमिनीचा प्रकार. खरं तर बरेच शेतकरी काय करतात, काळ्या जमिनीमध्ये लागवड करतात, का तर काही शेतकरी हलक्या जमिनीमध्ये लागवड करतात. खरं तर जी कंदवर्गीय वनस्पती त्यांच्यासाठी हलकी जमीन ही चांगली असते. ज्यावेळेस तुम्ही जमिनीची निवड करताय तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? जमिनीची ज्यावेळेस निवड करणार शेतकरी निशिगंधाला लावण्यासाठी तर जमिनीचा प्रकार कसा असावा?
मध्यवर्गीय स्वरूपाची जमीन पाहिजे.
बर बर. तुम्ही अगोदर सुद्धा काही बारी जमिनीमध्ये लागवड केली होती आणि हलक्या जमिनीमध्ये जर उत्पादनामध्ये किती तफावत जाणवते?
एक 40% फरक पडतो.
40%.
हो.
आता हा जो प्लॉट आहे आपला, किती क्षेत्रामध्ये तुम्ही गुलछडीची लागवड केलेली आहे?
हा 8 गुंठ्यामध्ये.
8 गुंठ्यामध्ये.
हो.
बरोबर एक वर्षात प्लॉट झालेला आहे.
1 वर्षात झालेला.
बरोबर. लागवड केल्यापासून जे उत्पादन आहे, उत्पादन किती दिवसांनी चालू होतं?
एक 6 महिन्यापासून चालू होतं उत्पादन चांगले.
म्हणजे चांगलं उत्पादन सापडायला 6 महिने लागतात लागवड केल्यापासून.
हो हो.
आणि किती वर्ष ही गुलछडी तुमच्या जमिनीमध्ये पुढं राहते?
एक 3 वर्ष राहते.
3 वर्ष.
शेतकरी मित्रांनो, गुलछडी जी शेती खरं तर कंदवर्गीय वनस्पतीमध्ये तुमचं खत व्यवस्थापन आणि तुमचं बाकीच्या मॅनेजमेंटवर तुमची जी गुलछडी आहे ही त्याचं उत्पादन ठरत असतं. बऱ्याच शेतकऱ्यांच्या गुलछड्या 2-2 वर्षाचं मागणी करतात, कारण का मिलीबगचा प्रादुर्भाव असेल, रोगकिडींचा प्रादुर्भाव जास्त आल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना गुलछडीमध्ये खरं तर मॅनेजमेंट जमत नाही. मला सांगा, मी प्लॉटमध्ये पाहतोय की डेंग्यांची संख्या भरपूर आहे, काळी संख्या भरपूर आहे, फुलाची साईज चांगली आहे. तुम्ही याच्यामध्ये कोणकोणत्या खतांचा, विद्राव्य खतांचा असेल किंवा काही संजीवकांचा यामध्ये वापर करता?
ह्यात सदाबहार किट सोडलेले आहे आणि बाकीचे खत सोडलेले आहेत 12-61, 05234 किंवा असं वगैरे.
बर. हा हा बरोबर. सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा किती दिवसात तुम्ही या प्लॉटला वापर करता?
एक महिन्यातनं एक किट सोडतो.
एका महिन्यात एक किटचा वापर.
हो.
सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडल्यानंतर तुम्हाला जे उत्पादन म्हणतो, सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडण्याआधी तुमचा माल किलोमध्ये किती चालू होता आणि सोडल्यानंतर किती दिवसांनी तुमचा माल हा त्यामध्ये सापडायला चालू झाला तुम्हाला?
किट सोडायच्या अगोदर एक 6-7 किलो माल चालू होता.
बर.
किट सोडल्यानंतर एक 10, 12, 13, 14, 15 किलोपर्यंत आता माप चाललेले आहे.
म्हणजे उत्पादनामध्ये तुम्हाला 50% वाढ नक्कीच झालेली, बरोबर.
हो, झाली 50% वाढ झाली.
शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचं असं होतं की शेतकरी मला सांगत असतं की आम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडले, अदर बरेच शेतकरी काय करतात, खतं सोडत नाही. खरं तर कोणत्याही वनस्पतीला वाढीसाठी नत्र, स्फुरद, पालाश, NPK, सेकंडरीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये तुमची 6 झिंक, फेरस वगैरे, आणि त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या वनस्पतीमध्ये folic acid, amino acid, fulvic acid, proteins, carbohydrates. शेतकरी त्यामध्ये संजीवक देत नाही. संजीवक नाही दिल्यानंतर तुम्हाला जे उत्पादन आहे शेतकऱ्यांना उत्पादन म्हणावं असं मिळत नाही. खरं तर NPK खताबरोबर किंवा मायक्रोन्युट्रिएंट बरोबर तुम्ही जर त्यामध्ये संजीवकाचा योग्य वापर केला तर तुम्हाला उत्पादन खरं तर त्यामध्ये चांगलं भेटत असतं. बाकीच्या शेतकऱ्यांना सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्यासंदर्भात तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, किट वापरल्यावर भरपूर फायदे होतात, उत्पन्न वाढले जाते.
उत्पादन आणि फुटवे तर तुम्हाला भरपूर भेटल्यात, पण तुम्हाला क्वालिटीमध्ये, फुलाच्या साईजमध्ये काय बदल जाणवतोय का?
नाही नाही, क्वालिटी वाढते, साईज वाढते, डेंगाची उंची वाढते.
बर बर बर. आणि तुम्हाला जे प्रोडक्शन आहे, हे प्रोडक्शन सदाबहार सोडल्यानंतर कसं म्हणजे तुम्ही अगोदर सुद्धा तुम्ही काय विद्राव्य खत वापरता, पण किट वापरल्यानंतर तुम्हाला जे प्रोडक्शन आहे कंटिन्यू सापडतंय का मध्ये गॅप पडतो त्यामध्ये?
नाही नाही, कंटिन्यू सापडणार.
कंटिन्यू सापडतंय.
हो.
शेतकरी मित्रांनो, कंदवर्गीय वनस्पतीमध्ये खत व्यवस्थापन हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, शेतकरी आता माल समजा ह्या 8 गुंठ्यामध्ये 14-15 किलो सापडतोय म्हणून बरेच शेतकरी काय करतात, त्याला खतं देत नाही. पण तुमचा माल किती बी सापडू द्या, तुम्ही त्याला कंटिन्यू जर विद्रावी खतं दिली तर 100% गुलछडी शेती तुम्हाला परवडत असते. तुम्ही त्यामधनं रोज तोडताय, त्यामुळे तुम्ही त्याला काहीतरी दिलं पाहिजे, भले मग 3 दिवसात द्या, 4 दिवसात द्या, पण त्यामध्ये तुम्ही त्याला काहीतरी विद्रावी खतं दिली पाहिजेत किंवा काही संजीवकाचा त्यामध्ये वापर केला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही रोज तोडल्यानंतर त्या झाडाला सुद्धा काहीतरी देणं आपलं काम आहे. बरेच शेतकरी त्यामध्ये चुका करतात, विद्रावी खतं देत नाही. तुम्ही माल किती जरी सापडला त्यामध्ये विद्रावी खताचा वापर करा आणि उत्पादन <clears throat> चांगलं मिळवा. मला सांगा, बरेच शेतकऱ्यांची ओरड आहे की बाबा गुलछडी शेती परवडत नाही किंवा निशिगंधा शेती परवडत नाही. तुम्हाला निशिगंधाची शेती परवडते, मग तुम्ही त्याचं जे व्यवस्थापन कसं करता?
नाही नाही, शेती निशिगंधाची परवडते. खतं टायमिंगवर सोडली पाहिजेत.
बर.
म्हणजे गॅप पडला की तुम्हाला उत्पादन घटणं.
हा, उत्पादन घटते.
शेतकऱ्यांना ऐकलं की बाबा ते गेले 4-5 दिवस आलं गुलछडी शेती करतायत आणि त्यांना परवडते. बऱ्याच शेतकऱ्यांना आम्हाला परवडत नाही. शेतकरी काय करतात, त्यामध्ये खताचं व्यवस्थापन व्यवस्थित करत नाही, जमिनीची व्यवस्थित निवड करत नाही, मिलीबग शेतकऱ्याला व्यवस्थापन जमत नाही, शेतकऱ्यांना रोखीड व्यवस्थापन जमत नाही, लाल कोळीचं व्यवस्थापन त्यामध्ये व्यवस्थित जमत नाही. संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप युट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करत असताना गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, झेंडू सर्व प्रकारच्या फुलपिकाचं मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही चॅनल जाऊन व्हिडिओ पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, <clears throat> सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यानंतर तुम्ही माझ्या मागं पाहू शकता की फुटव्यांची संख्या जर म्हटलं तर फुटव्यांची संख्या तुम्ही पाहू शकता की भरपूर फुटवे, दांडी भरपूर आहे. आणि साईज जर म्हटलं तर डेंगळ्याची साईज तुम्ही पाहू शकता की साईज सुद्धा चांगली आहे, क्वालिटी त्यामध्ये चांगली आहे. तुम्हाला सुद्धा सदाबहार फ्लावर स्पेशल किट संपूर्ण महाराष्ट्रात घर बसल्या तुम्हाला मागवायचं असेल तर स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. आणि 1299 रुपयामध्ये तुम्ही घरपोच हे सदाबहार फ्लावर स्पेशल किट मागू शकता. सदाबहार वापरण्याची पद्धत म्हटली तर शेतकरी मित्रांनो, 10 गुंठ्यापासून 20 गुंठ्यापर्यंत तुम्ही एक किट वापरू शकता आणि एकरी 2 किट याप्रमाणे तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा त्यामध्ये वापर करू शकता. आणि उत्पादनामध्ये 50 ते 60% त्यामध्ये तुम्ही उत्पादन हे रेग्युलरपेक्षा जास्त मिळू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलछडी शेतीविषयी, रोगकिडीपासून अगदी खत व्यवस्थापनाविषयी जर अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.